वाल्मिक कराडला 2 कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी सीआयडीने अटक केल्यानंतर आता बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. असा हा walmik karad गोपीनाथ मुंडे असताना त्यांच्या घरात काम करणारा घरगडी म्हणून ओळखला जात होता आणि हाच walmik karad आज राज्यभर चर्चेचा विषय बनलाय. पण परळीमध्ये पूर्वीपासूनच कराडचं नाव चर्चेत होतं ते म्हणजे त्याची दहशत आणि वेगवेगळ्या मार्गांनी कमावलेल्या संपत्तीमुळे. walmik karad जेव्हापासून सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहे तेव्हापासून नवनवे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतायत. कराड हा पक्षाच्या कुठल्याही पदावर नाहीये तरीही त्याच्या संपत्तीचा आकडा हा चक्रावून टाकणार आहे. कराडने पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोडवर त्याच्याच दुसऱ्या पत्नीच्या म्हणजे ज्योती जाधवच्या नावे आलिशान ऑफिस खरेदी केलं असल्याचं समोर आलंय आणि याच प्रकरणामुळे आता कराडच्या मागे ईडीची चौकशी लागण्याची शक्यता आहे असंही बोललं जातंय. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या संपत्तीची देखील चर्चा व्हायला लागली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडची कुठे कुठे संपत्ती आहे, संपत्तीच्या अनुषंगाने कोणकोणते आरोप करण्यात येत आहेत आणि या संपत्तीमुळे कराडची ईडी चौकशी होणार असं का म्हटलं जात आहे, सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला. यानंतर 22 दिवस कराड फरार होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कराडची सगळी बँक खाती गोठवण्यात आली, तसेच त्याची संपत्ती ही जप्त करण्याचे आदेश काढण्यात आले. यानंतर आर्थिक कोंडी झाल्यानंतर कराड सीआयडीला शरण आला. अशातच वाल्मिक कराडवर ईडीची चौकशी लागणार असल्याचं बोललं जात आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी कराडच्या संपत्तीवरून गंभीर आरोप केलेत. यामध्ये गावात एकाच व्यक्तीच्या नावावर तब्बल 9 अब्ज कोटींचा व्यवहार झाला असल्याचं देखील सांगण्यात आलंय. शिरसाळा गावात 600 वीटभट्ट्या आहेत, त्यातील 300 वीटभट्ट्या या गायरान जमिनीवर आहेत. आकाच्या नावावर या गावात 100 एकर जमीन आहे. आकाने तिथे प्रचंड खर्च केलाय. त्याने आपल्या जमिनीत 30 ते 40 कोटींचे बंधारे बांधलेत. त्यामुळे फक्त 5 वर्षात एवढं कुठून येतं असा सवाल धस यांनी विचारलाय. एक घरगडी ते हजारो करोड संपत्तीचा मालक वाल्मिक कराडच्या मागे आता ईडीची चौकशी लागू शकते असं म्हणण्यामागची आणखी कारणं म्हणजे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोड समोर वाल्मिक कराडच्या टोळीची एकूण 25 कोटी रुपयांचे ऑफिसेस असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील कुशल वॉल स्ट्रीट नावाच्या व्यावसायिक इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या इमारतीमध्ये 40,000 रुपये पर स्क्वेअर फूट असा भाव सुरू आहे. याच बिल्डिंगमध्ये 25 कोटी रुपयांनी वाल्मिक कराडने ऑफिस खरेदीचा व्यवहार केल्याचं समोर आलंय. ऑफिस खरेदीसाठी झालेला जो व्यवहार समोर आलाय त्या कागदपत्रात नमूद करण्यात आलंय की 6व्या मजल्यावर 611 बी हे ऑफिस वाल्मिक कराडने ज्योती जाधव या महिलेच्या नावाने खरेदी केलंय.
त्यामुळे आता ज्योती जाधव या महिलेचे आणि वाल्मिक कराडचे नेमके संबंध काय याच्या देखील चर्चा आता सुरू झाल्यात. पण ज्योती जाधव ही महिला वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याचं सुरेश धस यांच्याकडून सांगितलं गेलंय. एवढंच नाही तर पुण्यातील ज्या भागात एका फ्लॅटची किंमत 15 कोटी इतकी आहे अशा मगरपट्ट्यातील एका टॉवरमध्ये कराडने आपल्याच ड्रायव्हरच्या नावे 75 कोटींचा पूर्ण फ्लोअरच खरेदी केल्याच असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. यानंतर माजलगावमधील सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडे यांच्या नावे 50 एकर जमीन आणि याच ठिकाणी मनीषा नरोडे यांच्या नावे 10 ते 12 एकर जमीन, वॉचमॅन असलेल्या योगेश काकडे यांच्या नावे 15 ते 20 एकर जमीन, ज्योती जाधव हिच्या नावे पुन्हा बार्शीतील मौजे शेंद्रीमध्ये 50 एकर जमीन, जामखेडमध्ये 10 ते 15 एकर जमीन, याशिवाय वाल्मिक कराडची बीडमध्ये 50 एकर, बार्शी तालुक्यात 45 एकर, सोनपेठ तालुक्यात 50 एकर जमीन असल्याचाही आरोप करण्यात येतोय. याशिवाय कराडच्या नावावर 4 ते 5 वाईन शॉप असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी काही कागदपत्र दाखवत केलाय. यापूर्वी अनेक नेत्यांच्या मागे ईडी लागली, कारवाया झाल्या, पण 2 फेब्रुवारी 2022 ला कराडला ईडीची नोटीस आलेली तरी सुद्धा कारवाई किंवा चौकशी कशी झाली नाही याबाबत सवाल उपस्थित होतोय. धस यांनी कराडवर आणखी बरेच आरोप केलेत. यामध्ये परळीत आकाच्याच मदतीने गांजा आणि गावठी बंदुकीची विक्री होते. यातला सगळ्यात धक्कादायक मानला जाणारा आरोप म्हणजे हप्ते वसुलीसाठी walmik karad स्वतः पोलिसांची नेमणूक करतो. यानंतर थर्मलमधून चोरीला जाणारं भंगार आणि ST महामंडळातून चोरीला जाणारं लोखंड सोबतच जुन्या आणि नवीन कंपन्यांकडून करण्यात येणारी हप्ते वसुली. धक्कादायक बाब म्हणजे कोरोमंडल नावाची सिमेंट कंपनी याच त्रासाला कंटाळून आपली कंपनी विकून परराज्यात गेल्याचा आरोप धसांनी केलाय. या होत असलेल्या सगळ्या आरोपांनुसार परळीमध्ये या वेगवेगळ्या धंद्यांमधून कराडने कमावलेला पैसा राज्यातल्या विविध शहरांमध्ये रिअल इस्टेटमध्ये गुंतवण्यात आलाय. या सगळ्या प्रकरणी सभागृहामध्ये या गुन्हेगाराची आर्थिक पायामुळं खणून काढणार असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. पण असं सगळं असताना ज्या वाल्मिक कराडवर आणि त्याच्या टोळीवर अनेक गुन्हे दाखल आहेत अशा आरोपींच्या समर्थनार्थ परळीमध्ये मोर्चे काढण्यात आले. यात कोणावर किती गुन्हे दाखल आहेत तर सुदर्शन घुलेवर 19, वाल्मिक कराडवर 15, कृष्णा आंधळेवर 6, सुधीर सांगळेवर 2, प्रतीक घुलेवर 5, जयराम चाटेवर 3, महेश कदमवर 6 आणि विष्णू चाटेवर 2 असे गुन्हे दाखल आहेत. आता वाल्मिक कराडवर इतर गुन्हे आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई झाल्याने त्याच्याकडील बेहिशोबी मालमत्ता जप्त होऊ शकते. वाल्मिक कराडच्या आर्थिक नाड्या आवळण्यासाठी ईडीची देखील या प्रकरणात एंट्री होऊ शकते. असे झाल्यास मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची देखील शक्यता आहे, कारण वाल्मिक कराडशी संबंधित लोकांची बेकायदा संपत्ती जप्त होईल.
वाल्मिक कराडने अनेक लोकांची नावे वापरून पैसा कुठे कुठे गुंतवला याचा शोध घेऊन सर्व बेकायदा मालमत्ता सील केली जाईल. कराडशी संबंधित कोट्यावधींची मालकी नसलेली ज्योती जाधव या महिलेचे आता पुढे काय होणार? ती खरंच त्यांची दुसरी पत्नी आहे का? वाल्मिक कराडमुळे मंत्री धनंजय मुंडेंना आर्थिक फटका बसणार का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.